श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त. जय जय रघुवीर समर्थ. मेष राशीवाल्यांनो, सप्टेंबरचा महिना सुरू झाला आहे आणि मला वाटतंय तुम्ही मनापासून उत्सुक आहात की या महिन्यात माझ्यासाठी काय खास घडणार आहे. चला तर मग जाणून घेऊया मेष राशीसाठी सप्टेंबर महिना कसा असेल. सर्वप्रथम जाणून घेऊ करिअर आणि काम. सुरुवातीला कामाबद्दल बोलूया. मेष राशीवाल्यांनो, हा महिना तुमच्यासाठी नवीन संधी घेऊन आला आहे. जणू काही बराच काळ थांबलेला रस्ता तुम्हाला आता खुला झाल्यासारखा जाणवेल. नोकरीत असाल तर अचानक जबाबदाऱ्या वाढतील, पण त्या तुमच्या प्रगतीसाठीच असतील हे ध्यानात असू देत. थोडा धीर धरलात आणि संयम ठेवलात तर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात चांगल्या पद्धतीचं यश मिळू शकेल. तुम्हाला नेहमी असं वाटत असेल की मी खूप मेहनत करत आहे पण त्याचं फळ मिळत नाही. हो, अगदी बरोबर आहे. हा महिना तुम्हाला हीच शिकवण देणार आहे. धीर ठेवा, यश नक्की मिळणार. नाती आणि प्रेम. प्रेमाच्या बाबतीत हा महिना खूप भावनिक असेल. विवाहित मेष राशीवाल्यांनो, जोडीदाराशी छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद टाळावेत. लक्षात ठेवा, शब्दाचा वापर हा औषधासारखा असतो. गोड बोललात तर नातं फुलेल, कठोर बोललात तर दुखवेल. एक गोष्ट तुम्हाला आठवते का? शेवटचं कधी तुम्ही आपल्या जोडीदाराला अगदी साधं धन्यवाद म्हटलं होतं का? हा महिना तुमच्यासाठी नात्यातली कृतज्ञता दाखवणारा आहे. शक्य असेल तर तुमच्या जोडीदाराला धन्यवाद बोला. आर्थिक बाबी. हा महिना पैशाच्या दृष्टीने थोडासा मिश्र आहे. पहिल्या आठवड्यात खर्च वाढतील, खर्चावरती नियंत्रण ठेवा. घरगुती गोष्टी, कुटुंबासाठी लागणाऱ्या गरजा पूर्ण करा. पण महिन्याच्या शेवटी अचानक आलेली एखादी संधी तुम्हाला आर्थिक दिलासा देऊन जाईल. म्हणून तुम्हाला सांगावंसं वाटतं, अनावश्यक खर्च शक्य असेल तर टाळा, कारण पुढे येणारा काळ तुम्हाला गुंतवणुकीसाठी खूप मोठी संधी देईल. आरोग्याबद्दल बोलायचं झालं तर हा महिना तुम्हाला सांगतोय, शरीराचं थोडं ऐका. तुम्ही कामाच्या धावपळीत स्वतःकडे दुर्लक्ष करू शकता. कामातून थोडा वेळ काढा, थोडं चालणं, थोडा व्यायाम आणि सगळ्यात महत्त्वाचं, मन शांत ठेवण्यासाठी थोडा वेळ काढून ध्यान साधना केली तर फायदा होईल. आणि हो, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त यांची साधना केली तर हा महिना तुमच्यासाठी जादूचा ठरेल. हा सल्ला. मेष राशीवाल्यांनो, सप्टेंबर महिना तुम्हाला एक नवीन संदेश देतोय. तुमची प्रत्येक कामात घाई असते, पण अशी घाई न करता थोडं थांबा, मागे फिरून आयुष्याकडे बघा, जरा श्वास घ्या, मन शांत करा आणि मग पुढे चला. हा महिना तुम्हाला बरंच काही शिकवेल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त महाराजांची ध्यान साधना केलीत आणि संयमाने चाललात तर खूप मोठं यश तुम्हाला मिळेल. आणि हो, मी म्हणतो म्हणून नाही, पण एक दोन दिवस ध्यान साधना करा आणि बघा, तुम्हाला त्याचा अनुभव येईल. तुमच्यासाठी या महिन्याची शुभ तारीख आहे 9, 14 आणि 23 सप्टेंबर. नवीन काम आणि योजना या दिवशी सुरू करा. तुमच्यासाठी शुभ रंग आहे लाल आणि केशरी. शक्य असेल तिथे या रंगाची ऊर्जा मिळवण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्यासाठी शुभ अंक आहे 3. तर मेष राशीवाल्यांनो, हा होता तुमच्यासाठी सप्टेंबर महिन्याचा भविष्यवेध. मित्रांनो, लक्षात ठेवा, राशी भविष्य ग्रह हे तुम्हाला दिशा दाखवतात. या मार्गाने चालला तर यश मिळण्याचे मार्ग मिळतात. कार्य करा, काम करताना मार्गदर्शक म्हणून या गोष्टी अंमलात आणा. जसं प्रवासात एखाद्या ठिकाणी जाताना गुगल मॅप वापरतो तसा या गोष्टीचा वापर करा आणि यश नक्की मिळेल. आणि हो, कमेंट्समध्ये लिहा या महिन्यात तुम्ही स्वतःसाठी काय ठरवलं आहे. स्वतःला सांगा, मी तयार आहे यशाच्या मार्गावर चालण्यासाठी. पुन्हा भेटूया पुढच्या भविष्यवेधात. तोपर्यंत हसत राहा, आनंदात राहा.